सव्वीस जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
चला तर मग पाहूया. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून आपलं आयुष्य, आपलं अमूल्य योगदान दिलं, त्या सर्व ज्ञात आणि अज्ञात देशभक्तो भक्तांना कोटी कोटी प्रणाम करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित गुरुजन आणि विद्यार्थी मित्र, आज मी प्रजासत्ताक दिनाविषयी बोलणार आहे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची म्हणजेच लोकांची सत्ता होय. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर देश कसा चालवावा, सामान्य माणसाला न्याय मिळवावा, देशात समता मिळावी म्हणून घटना समितीची निर्मिती केली गेली. धर्म, जात, पंथ, गरीब, श्रीमंत हा भेदभाव न करता सर्वांना समान न्याय व कर्तव्याची जाणीव करून या घटनेत दिलेली आहे. यालाच आपण संविधान म्हणतो आणि त्याचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आला. या घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोलाचे योगदान दिले, म्हणून त्यांना घटनेचे शिल्पकार असे संबोधले जाते. संविधानाने आपल्याला खरे स्वातंत्र्य दिले आहे. हे खरे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपणाला हक्कासोबत प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडावे लागतील, कारण देशभक्तांनी सांगून ठेवलं आहे, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला करूया या संविधानाचा आदर आज, ज्यांनी दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. सव्वीस जानेवारीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.